ऑन पेपर शंभर टक्के जॉब गॅरंटी नाहीतर पैसे परत देणारे IT courses आता आपल्या कोल्हापुरात नमस्कार मंडळी
आता I T courses करण्यासाठी कोल्हापूरच्या बाहेर जाण्याची गरजच नाही कारण सासने ग्राउंड जवळील क्विज टेक्नॉलॉजी यावरचं सोल्युशन घेऊन आलेत
इथे Java full stack web full stack data science digital marketing graphic designer SAP असे एकापेक्षा एक भारी कोर्सेस या क्षेत्रातील गेल्या आठपेक्षा जास्त वर्षांचा अनुभव असणाऱ्या ट्रेनर्सकडून शिकवले जातात
दोन हजार पेक्षा जास्त कंपनींशी टायअप असल्यामुळे आतापर्यंत इथल्या बाराशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी मोठ्या I T कंपनीत जॉब मिळवला आहे इथं प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी प्रत्येक बॅचला ठराविक ऍडमिशनच केले जातात
सोबतच विद्यार्थ्यांचे रिझ्यूम बिल्डिंग आणि मॉक इंटरव्ह्यू प्रिपरेशन सुद्धा करून घेतले जाते तेही अगदी माफक किमतीमध्ये हे कोर्सेस कोणत्याही शाखेचा पदवीधर व्यक्ती आरामात करू शकतो
तसेच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल बॅचेस अवेलेबल आहेत यांचा पत्ता आहे third floor Atharva empire Sasane ground जवळ अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर नक्कीच संपर्क करा
तर मग जास्त विचार न करता आजच क्विज टेक्नॉलॉजीला भेट द्या आणि तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा.